नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं नेहमीप्रमाणेच आपली मराठी मीडिया चॅनलमध्ये आज मी तुमच्यासमोर जो धडा घेऊन आला आहे त्याचं नाव आहे आडई आणि तिचे पिले आणि लेखक आहे मारुती चितंपल्ली हा धडा जुनी बालभारती यचवी एकोणीसशे नव्याण्णव या पुस्तकातून घेतलेला आहे आडई म्हणजे रानबदक आडई आणि तिचे पिल्ले यांचा दैनंदिन जीवनाचा संघर्ष आणि निसर्गरम्य चित्रण मारुती चितंपल्ली सरांनी कसे सुरेख केला आहे हे या पाठात आपल्याला आज दिसून येईल चला तर मी तुमच्यासाठी वाचतो आडाई आणि तिची पिले रंगाने तांबूस तपकिरी आणि चमकणारे लालसर डोळे असलेल्या पक्षाला रान रानबदक असेही म्हणतात देवधानात रात्रभर चरण्यासाठी आडया थव्या थव्याने उतरतात नवेगाव सरोवरच्या बांधावर आपल्या चोचींनी पंख साफ करत त्या उभ्या असतात झिंगे लहान मासे कंद हे त्यांचे आवडते खाणे पावसाळा येताच लहान तळी बोडीकारचा मोहा बेहडा चिंच किंवा पळसाच्या झाडावर आडई जुडीजुडीने बसलेले दिसतात अशाच एखाद्या झाडाच्या पोखरीत मादी अंडी घालते अंड्यावर बसलेल्या अडाईचे चित्र घेण्याकरता आम्ही हिंडत होतो पालांदूर येथे साठ फुटी उंचीवरच्या ताडाच्या झाडाच्या फटीत अडाई घरटे करते तळ्यावरून घरट्याकडे झेप घेणाऱ्या अडाईसारखे मनाला भावणारे दृश्य निसर्गात क्वचितच असेल गुरांबरोबर जंगलात हळूहळू फिरणाऱ्या दाम्या गायिकाचे साऱ्या परिसरात लक्ष असे त्यानेच बातमी दिली की भुई शिंदीच्या झुडपातून एक आडई फडफड उडालेली त्याला दिसली दुसऱ्या दिवशी कॅमेरे घेऊन आम्ही पवणीच्या जंगलातून खरकाडी नाल्याची वाट धरली एखाद्या गुप्त धनाकडे जावे तसे आम्ही उत्सुकतेने व उत्साहित मनाने हिरव्या गार गवतातील शेवळलेल्या पाऊल वाटेने चालत होतो आडईचा गोदा शंभर दीडशे फुटावर असल्याने दामाने सांगितले आम्ही हळूहळू पावलं टाकत भुईशिंदीच्या नजीक आलो दामा बोटाने खुनावत त्यात आडही बसल्याचं सांगत होता मी चोर पावलाने झुडपानजीक आलो आम्ही तिच्या घरट्याचे निरीक्षण केले झुडपाच्या मध्यवर्तीने गवत पाने जमिनीवर अंथरून गोलाकार गरटे केले होते त्यात फिक्या पिवळसर रंगाची दहा अंडी दिसली भुईशिंदेच्या झुडपाला नाल्याच्या बाजूने गोल छिद्राचे प्रवेशद्वार होते दाराला लागून दीड फूट लांबीचे भुयार झुडपात होते हे भुयार मुठे अदबुत होते। होते। मोठे अद्भुत होते वरच्या पानांची कमान केली होती बाजूने पाने एकमेकात मोठ्या कुशलतेने गुंफली होती त्या झुडपाजवळून जाणाऱ्या येणाऱ्यांना इथे गोदा असावे असे कधीच वाटले नसते आम्ही त्या घरट्यापासून शंभर फूट अंतरावर एका आवळ्याच्या झाडाआड लपून बसलो अंदाजे दहा पंधरा मिनिटांनी आडई नाल्यातून हळूहळू चालत वर येताना दिसली मोठ्या सावधगिरीने ती घरट्याकडे येत होती मध्येच ती खोलगड भागात थांबून एखाद्या गनिमाप्रमाणे टेळणी करी घरट्याच्या दाराजवळ येऊन ती दोन मिनटं थांबली तिने इकडे तिकडे पाहिले लगेच ती घरट्यात जाऊन बसली मोठे अद्भुत रम्य होते ते दृश्य दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा आलो एकाएकी उंच आकाशात घरट्याच्या वरच्या बाजूने आडई फडफड उडाली क्षणातच आडईची जोडी उडताना दिसली आम्ही हळूहळू घरट्याजवळ पोचलो तर भीतीने अंगावर काटाच उभा राहिला सहा फूट लांबीचा हिरवट पिवळा साप आपल्या जिभेने अंड्यांना स्पर्श करत होता मला वाटले कळ्या फुलण्याआधीच कुसखुरल्या जाणार आम्ही मोठ्या प्रयत्नाने त्या सापाला घरट्या बाहेर लावले लांबपर्यंत त्याला हाकलून लावले अंडी बचावली अंड्यातील जीवांचा क्षीण आवाज कानी येत होता अंड्यांच्या रुंद भागातून पिलांची चिमुकल्या चुची बाहेर काढण्याची धडपड सुरू झाली होती चिवचिव करत त्यांनी कवचाला भोके पाडली त्यातून हवा आत गेली शरीर व पंखाचे प्रसारण होताच कवचे उकलून बाजूला पडले गुजीरवा आणि इवलीशी पिले एकामागून एक बाहेर आली बराच वेळ झाला तरी मादी घरट्याकडे परतली नाही कुठे साप तर तिला चावलं नाही ना ती आली नाही तर पिलांची काय होईल या विचारांनी आम्ही संचित झालो सायंकाळपर्यंत तिथंच थांबलो आढई परत आली आणि अलगद घरट्यात बसली आम्हाला खूप आनंद झाला सृष्टीच्या वन्य दृश्यांपैकी ते एक अतिसुंदर दृश्य होते आई आणि तिच्या पिलांचा मागाव घेता आम्ही चाललो होतो ती नाल्याकडे गेली पावसामुळं वड्याला पाणी आले होते आणि खळखळाट खड़ करून तो वाहत होता खाली डोह होता त्या डोहात आपली पिले घेऊन ती कशी जाते ते आम्हाला पाहायचे होते तिने दोन झुडपांच्या कमाणीतून प्रवेश केला आणि बाजूच्या खडकाच्या आधाराने हळूहळू डोहात उतरली आणि गहि पाण्यात आडया आडई आणि तिची पिले सहजपणे आपोआप तरंगू लागली जलविहार करू लागली डोहाच्या दोन्ही बाजूंच्या बट्टी चढायला अवघड होत्या तशी ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तरंगत दुसऱ्या वळणावर आली इथे किनारा सपाट होता पिल्लांनी तिचे अनुकरण केले आणि पाण्याबाहेर आली मध्येच ती भुईशिंदी बोरी व घोटीच्या काटेरी झुडपात दडून बसत पिले तिच्या पंखाखाली दिसेन अशी होत वरून आडईनर चिवई चिव चु, चिवई चिव चु करत गिरट्या घालताना दिसे ठरावी गवताचे बी चोचीने ती पिलांना दाखवी फक्त त्यावर पिले तुटून पडत आज्ञापालन म्हणजे जीवन हे त्यांनी जन्मापासूनच अवगत केले होते आडईच्या इवल्याशा गोजीरवाने पिलांकडे आम्ही डोळे भरून पाहत होतो एक प्राणांतिक संकटातून आम्ही त्यांना वाचवले होते त्यांचा पुढचा प्रवास या जंगलात शेवटास जाईल की पुन्हा संकट येतील पुढून ती पिले दूर जंगलात दिसेनाशी झाली एक विलक्षण सुंदर अनुभव घेऊन आम्ही परतलो तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला धडा मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्यापैकी कोणाकोणाला हा धडा आठवतो त्यांनी आपल्या आठवणी कमेंट सेक्शनमध्ये comenten con un sanga.